मित्र हो, हल्ली बरेच लोक तक्रार घेऊन येतात, डॉक्टर माझं पोट खूप वाढलंय, औषध गोळ्या केल्या, व्यायाम केला, पथ्य पाणी केलं तरी सुद्धा माझ्या पोटाची चरबी वाढलेला घेर कमी व्हायचं नावच घेत नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी घरच्या घरी सहज निवांत बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या सहज करता येणारे 6 व्यायाम प्रकार सांगणार आहे. यासोबतच काही महत्त्वाच्या टिप्स देखील तुम्हाला मी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या पोटाचा घेर, पोटाची चरबी अतिशय चांगल्या प्रकारे लवकरात लवकर नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होईल आणि तुम्ही एकदम टकाटक फिट दिसायला लागाल. जर तुम्ही पुरुष असाल, एक ठिकाणी बसून काम करत असाल, शारीरिक हालचाल व्यायामाचा अभाव असेल, किंवा तुम्ही स्त्री असाल, डिलिव्हरीच्या नंतर, सिझेरियन सेक्शनच्या नंतर, किंवा तुमचं वजन वाढल्यामुळे तुमच्या पोटाचा घेर जर खूप वाढलेला असेल तर हा देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. म्हणजे काय, तुमच्या पोटाचा घेर कुठल्याही कारणामुळे वाढलेला असू द्या, तुम्ही स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, तुमचं वय किती पण असू द्या, त्यातल्या त्यात जर तुमचं वय 40च्या पुढे असेल तर तुम्हाला पोटाचा घेर सुटण्याची शक्यता जास्त असते. अशा लोकांसाठी तर हा व्यायाम, या सांगितलेल्या टिप्स एकदम नंबर 1 काम करणार आहेत. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक स्टेप बारकाईने समजून घ्या आणि दररोज हा व्हिडिओ लावून माझ्या समोर माझ्या सोबत हा व्यायाम फक्त 15 ते 20 मिनिट करा. मी तुम्हाला 100% खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुमच्या पोटाचा घेर खूप चांगल्या प्रकारे कमी होईल. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार अगदी सोपा आहे, सहज करता येणार आहे. काय करायचे तुम्हाला, बसल्या बसल्या अशा प्रकारे तुमचे पाय फाकवायचे आहेत, जेवढं शक्य होईल तेवढं अंतर तुम्हाला पायामध्ये घ्यायचं आहे. सरळ बसायचं आहे, ताठ बसायचं आहे, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि तुमचे दोन्ही हात तुमच्या कानाच्या बाजूला अशा प्रकारे पॅरलल घ्यायचे आहेत वर. आणि आता काय करायचे तुम्हाला, दीर्घ श्वास घेत घेत आपण हे हात वर केलेले आहेत आणि घेतलेला श्वास सोडत सोडत तुम्हाला तुमच्या उजव्या पायाकडे अशा प्रकारे खाली जेवढं शक्य होईल तेवढं झुकायचंय आणि हा जो हात आहे तुमच्या पायाला स्पर्श करायचा आहे. त्याच्यानंतर लांब श्वास घेत घेत वर हात करायचे आणि श्वास सोडत सोडत तुम्हाला हे जे दोन्ही हात आहेत त्या पायाला तुम्हाला स्पर्श करायचे आहेत अशा प्रकारे. जर तुम्हाला एवढा पूर्ण इथपर्यंत पंजाला टच होत नसेल तर तुम्ही इथपर्यंत करू शकता किंवा इथपर्यंत करू शकता, पण ओढाताण करायची नाही. सहज जमेल असं, सहज शक्य असेल अशा पद्धतीने तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हळूहळू तुमचे दोन्ही हात तुमच्या पंजाला टेकायला सुरुवात होईल. अगदी पहिल्याच दिवशी तुम्हाला हे होणार नाही, पण सरावानं, दररोजच्या नियमित प्रॅक्टिसनं हे तुम्हाला सहज शक्य होईल. या व्यायामामुळे काय होणार आहे, इथं पूर्ण असलेली जी चरबी आहे कमरेवरची किंवा पोटावरची, बेंबीच्या बाजूची, ही खूप चांगल्या प्रकारे तिला ताण मिळेल, स्ट्रेच मिळेल आणि ती कमी होण्यासाठी, बर्न होण्यासाठी, वितळून जाण्यासाठी मदत होईल. बघा कसं करायचंय, 10 सेट याचे तुम्हाला करायचे, हळूहळू तुम्हाला 20 किंवा 30 सेट अशा प्रकारे करायचे आहेत. बघा मी करतोय आता, लांब श्वास घेत मी हात वर करेन आणि श्वास सोडत सोडत इकडं मी पायाला हात लावायचा प्रयत्न करेन. बघा,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9
आणि 10. हे अशा प्रकारे हे खूप चांगला व्यायाम प्रकार तुमचा हा होणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या पोटावरती खूप चांगला ताण येऊन कमरेची चरबी, पोटाची चरबी अतिशय चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आता काय करायचं तुम्हाला, ह्याच पोझिशनला बसायचं आहे. थोडंसं मी पुढे सरकेन म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय करायचंय ते नेमकं. आता तुम्हाला दोन्ही हात अशा प्रकारे पसरायचे आहेत, कंबर सरळ ताट ठेवायची आहे आणि तुमचा जो डावा हात आहे तो तुमच्या उजव्या पंजाला टच करायचा आहे. तुमच्या कमरेतून तुम्हाला वळून फिरून किंवा तिथून तुम्हाला पीळ द्यायचा आहे तुमच्या कमरेला, पोटाला. आणि त्याच्यानंतर विरुद्ध हात जो आहे तो विरुद्ध तुमच्या पंजाला टच करायचा आहे. बघा, 1, 10 सेट, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, खाली झुकण्याचा प्रयत्न पण करा, 10, असे सेट करायचे तुम्हाला. खाली झुकू शकता अशा प्रकारे तुम्ही. खूप छान स्ट्रेच तुम्हाला इथं येणार आहे, कमरेला येणार आहे आणि पोटाला येणार आहे. पिंडरीच्या खाली, पायाच्या मागची जी बाजू आहे इथे देखील खूप चांगला स्ट्रेच मिळणार आहे. जर तुमचं मांडीचं मांस वाढलं असेल ते देखील कमी होण्यासाठी, कमरेचं मांस वाढलं असेल, चरबी वाढली असेल ते देखील कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. 10-10चे 2 सेट तुम्ही करा. 1, 2, 3, 4, 5, 6, खूप छान. रामकृष्ण हरी म्हणायचं आणि चालायचं. 8. सुरुवातीला थोडासा त्रास होईल कारण सवय नाही तुम्हाला, कारण तुमच्या शरीराला फ्लेक्सिबिलिटी नाहीये. हळूहळू तुमची ती फ्लेक्सिबिलिटी वाढेल. अशा प्रकारे माझ्यासारखं तुम्हाला पंजाला हात लावता येईल. 8, 9 आणि 10. परत एकदा 10चा सेट मी करून दाखवतो तुम्हाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. खूप चांगला व्यायाम आहे, खूप चांगले रिझल्ट येणार आहे, सहज सोपा करता येणार आहे, मात्र ह्याचे रिझल्ट अतिशय परिणामकारक आहेत. आता पुढचा व्यायाम प्रकार काय आहे, थोडंसं मी पुढे येतो म्हणजे मला मागं झुकण्यासाठी मदत होईल थोडीशी. हे अशा प्रकारे हे मी पाय जवळजवळ घेणार, सरळ बसणार, पाठीचा कणा ताट घेणार, ठेवणार, हे अशा प्रकारे. आणि माझे दोन्हीही जी हाताची बोटं आहेत ते एकमेकांमध्ये असे गुंतवून ह्यांना लॉक करून घेणार. आणि मी आता काय करणार आहे, दळण दळल्यासारखं किंवा जातं फिरवल्यासारखं उलट सव्वासं गोलाकार फिरवणार आहे. उलट 10 वेळा आणि सव्वासं 10 वेळा अशा प्रकारे तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. सरळ बसायचं, पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे आणि तुमची जी दोन्ही हात आहेत ते पुढं अशा प्रकारे घेऊन कमरेतून तुम्हाला मागं बी झुकायचंय आणि परत पूर्ण डावीकडून उजवीकडं, उजवीकडून डावीकडं अशा प्रकारे. बघा आता अगदी सुरुवातीला मी उजवीकडून डावीकडं सुरुवात करेन. 10 वेळा 10 राऊंड घेईन मी. 1, 2, 3, 4, कोपऱ्यातून दुमडायचा नाही. 5, जेवढं शक्य होईल तेवढं पुढे झुकायचं, जेवढं शक्य होईल तेवढं मागं जायचं असं. हे बघा, हे बघा, 6, खूप छान. 7, 8, 9, 10. आता विरुद्ध दिशेला बघा. 1, माग परत गोल जायचं. 2, 3. सुरुवातीला थोडा कष्ट होईल, त्रास होईल, दुखेल, पण हळूहळू सहज शक्य होईल. तसं ओढाताण करायची नाही अजिबात. 4, 5, 6, खूप छान घाम येतोय मला. 7, 8, 9, 10, अशा प्रकारे. परत उलट. 1, बघा, 2, खाली बघायचं असेल खाली बघा. 3, 4, 5, खूप छान. 6, 7, very good. Ramakrishna Hari Mauli. 8, 9 आणि 10. परत अजून तुम्ही करू शकता, पण हळूहळू तुम्ही याचं प्रमाण, ह्याचे वेळ, ह्याचा वेग वाढवायचा आहे. एकाच दिवशी पूर्ण तुम्हाला फास्ट करायचं नाही. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, थोडंसं तुम्हाला मी दिसेल असं करतोय. हे पाय अशा प्रकारे तुम्हाला आपटायचे आहेत, दोन्ही मिचक्या ज्या आहेत गुडघ्याच्या पाठीमागचं ते अशा प्रकारे रिलॅक्स. आता दोन जे पहिले व्यायाम प्रकार केले आपण, त्याच्यामुळे हे मांडी किंवा ह्या पायाच्या ज्या मांसपेशी आहेत थोड्याशा ताणल्या गेलेल्या आहेत, त्यांना रिलॅक्स करण्यासाठीचा आपल्याला हा आदळायचा प्रयत्न करायचा. अशा प्रकारे सरळ बसायचंय, हात असं ठेवू शकता तुम्ही. ददडंग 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 असं रिलॅक्स मध्ये करायचं, ताण घ्यायचा नाही, हॅप्पी राहून व्यायाम करायचा आणि ह्याचा आनंद घ्यायचा व्यायामाचा. व्यायामाचा कधी पण दुःख नाही झालं पाहिजे, वेदना नाही झाल्या पाहिजेत, मनानं प्रसन्न राहायचं, जास्त लोड येऊ द्यायचा नाही, सगळं टेन्शन दूर करून टाकणारा हा व्यायाम आहे. हा, हे बघा, दोन्ही सोबत आपटा परत हे अशा प्रकारे, किंवा बाजूबाजूला असं करा. खूप चांगला जो ताण आलेला होता तो रिलॅक्स होईल आणि चरबी जी आहे मांडीची किंवा कमरेची ती कमी होण्यासाठी देखील ह्याच्यामुळे आपल्याला मदत होणार आहे. हे बघा, खूप छान अशा प्रकारे रामकृष्ण हरी म्हणायचं आणि पुढे चालायचं. आता तुम्हाला काय करायचंय, पाठीवरती झोपायचंय. तिसरा व्यायाम प्रकार बघा, आपले 6 व्यायाम प्रकार आहेत हे अशा प्रकारे. तुमचे जे दोन्ही हात आहेत तुमच्या सीट खाली ठेवायचे अशा प्रकारे. ह्या व्यायामानं खूप चांगली चरबी तुमच्या कमरेची, पोटाची कमी होणार आहे, घेर कमी होणार आहे, नंबर 1 काम होणार आहे. काय करायचंय, तुमचा डावा पाय जो आहे तो हळूहळू वर उचलायचा आहे, जेवढं शक्य होईल तेवढं. हा बघा, अशा प्रकारे. सुरुवातीला जास्त होणार नाही, तुमचा एवढाच होईल, नंतर हळूहळू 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 तुम्हाला अशा प्रकारे वर ताणायचा प्रयत्न करायचा. शक्यतो अशा शक्य तितके वेळ धरून ठेवा, पंजे आत घ्या तुमच्या, हळूहळू खाली सोडा, लांब श्वास घ्या, पाय वर घ्या, दुसरा. हे बघा, धरून ठेवा श्वास, श्वास सोडत सोडत परत खाली घ्या. सोपा आहे. कळाली स्टेप तुम्हाला? बघा आता मी 10 वेळा करून दाखवतो. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अशा प्रकारे. आता काय करायचंय, दोन्ही पाय वर उचलायचा तुम्हाला प्रयत्न करायचा. ह्याच्यामधलाच तिसऱ्या प्रकारामधला त्याचा उपप्रकार बघा. लांब श्वास घेत वर अशा प्रकारे. 1, 2, 3, 4, 5. खूप छान. रामकृष्ण हरी म्हणायचं करायचं. 6, 7, 8, 9, 10. अगदी सुरुवातीला 5 वेळा करायचंय, 5 वेळा करा. त्याच्यानंतर त्याचं 6 वेळा, 7 वेळा, 10 वेळा अशा प्रकारे तुम्हाला त्याचं प्रमाण वाढवायचंय, वेळ वाढायचे. त्याचे जे सेट आहेत 10-10चे, 5-5चे, हे तुम्हाला वरचेवर वाढवत जायचे. ओके. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, असं झोपायचं ह्या पोझिशनमध्ये. तुमचे दोन्ही हात अशा प्रकारे वर न्यायचे आहेत. खाली सरकतो तुम्हाला लक्षात येईल दिसेल. हे अशा प्रकारे हात बोट एकमेकांमध्ये गुंतवून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे. लक्षात आलं? लांब श्वास घ्यायचा आणि तुमचा डावा गुडघा जो आहे तो दुमडून वर घ्यायचा आहे, पोटावर त्याला दाब द्यायचा आहे. बघा, लांब श्वास घेऊन धरून ठेवा, श्वास सोडा, परत पूर्वस्थितीमध्ये या. दुसरा, जेवढं शक्य होईल तेवढं पोटावर दाबा. जे पंजे आहेत ते बाहेरच्या बाजूला घ्या अशा प्रकारे, आत नाही घ्यायचे, हे अशा प्रकारे. श्वास धरून ठेवलाय, त्यानंतर पूर्वस्थितीत यायचा, श्वास सोडायचा हळूहळू. अर्ध पवन मुक्तासन म्हणतो आपण याला. 4, 5, 6, 7, 8, 9. खूप सोपं आहे.
10. हे अशा प्रकारे परत तुम्ही 10 10चे सेट करू शकता. आता ह्याच्यातलाच उपप्रकार कुठला आहे दुसरा, या पाचव्या प्रकारामधला, तुम्हाला शक्य तितकं न सपोर्ट घेता उठायचं आहे अशा प्रकारे आणि तुमच्या पायाला टच करण्याचा प्रयत्न करायचा. 10 वेळा करायचा. 2, व्हेरी गुड, रामकृष्ण हरी माऊली. 3, 4, 5, शक्य तितकं पुढे झुकायचंय. 6, खूप छान. 7, 8, व्हेरी गुड, खूप चांगलं. 9, झटक्यात कमी झाली पाहिजे घेर पोटाचा. आणि 10, रामकृष्ण हरी माऊली म्हणायचं. आता काय करायचंय, असंच झोपायचंय आणि हा सहावा व्यायाम प्रकार तुम्हाला करायचा आहे. सोपा आहे. हात तुम्ही सरळ ठेवायचे तसे आणि दोन्हीही गुडघे जे आहेत एकमेकासोबत तुम्हाला डावीकडे एकदा उजवीकडे एकदा. आधी मी उजवीकडे पसरून ठेवतो असं, ह्या बघा असं 10 वेळा. 1, 2, 3, ढिलं सोडायचं. ह्या शेवटच्या 2 व्यायाम प्रकारामुळं कमरेवर पाठीवर आलेला जो ताण आहे ते खूप चांगल्या प्रकारे रिलॅक्स होण्यासाठी ह्याच्यामुळे आपल्याला मदत होणार आहे. 2, 3, 4, खूप छान. 5, 6, 7, 8, 9, हात तुम्ही पोटावर पण ठेवू शकता. 10, हे अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. ओके, तर हे झाले 6 व्यायाम प्रकार. या 6 व्यायाम प्रकारानं एक नंबर तुमच्या पोटाची चरबी कमी होण्यासाठी विना दुष्परिणाम फायदा होणार आहे. कायमस्वरूपी ती चरबी कमी होण्याचा हळूहळू. तर तो काय करायचंय, उठायचंय आणि तुम्हाला या 6 व्यायाम प्रकाराबरोबर अजून एक महत्वाचं प्राणायाम आपल्याला करायचंय, ज्याच्यामुळे पोटाची चरबी नंबर 1 वितळून जाणार आहे. अशा प्रकारे तुम्ही ज्ञानमुद्रेमध्ये बसायचंय आणि या प्राणायामाचं नाव तुम्हा सगळ्यांना माहित आहे, त्याचं नाव आहे कपालभाती. काय करायचंय बघा, श्वास आत नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. नॉर्मल श्वास जो घेतलेला आहे तो तुम्ही एका झटक्यानं, एक झटका देऊन पोटावरती सोडायचा आहे आणि ते लगातार करायचंय. 10 वेळा 15 वेळा तुम्हाला असं करायचंय. अतिरिक्त श्वास तुम्हाला घ्यायचा नाही, फक्त नॉर्मल घेतलेला श्वास सोडायचा आहे. बघा, कपालभाती असं म्हणतो आपण याला. याचे खूप चांगले फायदे पोटाच्या घेरसाठी, चरबीसाठी, पचनशक्ती वाढवण्याच्यासाठी, आतड्याची हालचाल, बद्धकोष्ठता कमी करण्याच्यासाठी आणि एकूणच आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी कपालभाती हा नंबर 1 व्यायाम आहे. हा व्यायाम कोणी करू नये हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. प्राणायाम बघा, हे अशा प्रकारे बसलेलो आहे मी.
हे अशा प्रकारे परत थोडा वेळ थांबून रिलॅक्स होऊन परत एकदा सेट करा 10चा. हे अशा प्रकारे हे कपालभाती करत असताना मात्र जर तुम्हाला खूप जास्तीचा रक्तदाब वाढलेला असेल 180 190 वरचा, किंवा गरोदरपण असेल, किंवा हृदयविकार खूप गंभीर स्वरूपाचा असेल, किंवा पोटाचं कुठलं ऑपरेशन झालेलं असेल, किंवा पोटामध्ये दुखत असेल, पाणी भरलं असेल, तर अशा वेळी मात्र तुम्हाला हे करण्याच्या अगोदर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यायचा आहे. यासोबतच आता सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे असे कुठल्या 10 टिप्स आहेत ज्या तुम्हाला ह्या व्यायामाबरोबर पोटाची चरबी खूप चांगल्या प्रकारे अगदी महिन्यामध्येच कमी होण्यासाठी मदत होणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आहारामध्ये तुम्ही तेल, मीठ, साखर आणि मैदा याचं प्रमाण जे आहे ते कमी करायचंय. शक्य असेल तर साखर, मैदा पूर्णपणे तुम्हाला बंद करायचा आहे. दुसरी महत्वाची टिप्स आहे ती म्हणजे दररोजच्या आहारामध्ये तुम्ही हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आहेत ती मुबलक प्रमाणामध्ये घ्यायची आहेत. तिसरं, जर तंबाखू, बिडी, सिगारेट, दारू याचं व्यसन जर तुम्हाला असेल तर ते आजच बंद करायचंय, कारण त्याच्यामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये चरबी वाढते. चौथी टिप्स आहे ती म्हणजे रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्यायचे, लवकर झोपायचे, लवकर उठायचंय आणि लवकर उठून अशा प्रकारे तुम्हाला उपाशीपोटी व्यायाम करायचा आहे. हा व्यायाम तुम्ही दिवसातून 2 वेळा देखील करू शकता, सकाळी उपाशीपोटी आणि संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही जेवणाच्या आधी 1 तास, संध्याकाळच्या जेवणाच्या आधी आणि दुपारच्या जेवणानंतर 2-3 तासांनी अतिशय चांगल्या प्रकारे ह्याचे रिझल्ट तुम्हाला येणार आहेत. पाचवी टिप्स आहे ती म्हणजे दररोज मुबलक प्रमाणामध्ये पाणी तुम्ही पिलं पाहिजे. पाणी हे पोटातील चरबी कमी करण्याच्यासाठी हे टॉनिक आहे, वरदान आहे, औषध आहे. सहावी, रात्रीचं जेवण तुम्हाला लवकर करायचंय, साधारण 6-6:30लाच करायचंय, सूर्यास्ताच्या अगोदर करण्यासाठी प्रयत्न करा. रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान 3 तासाचं तरी अंतर ठेवा. जे लोक रात्री उशिरा जेवून लगेचच झोपतात त्यांची ढेरी वाढणे, त्यांच्या पोटाचा घेर हा वाढल्याशिवाय राहतच नाही, तो काही केल्या कमी होतच नाही. टिप आहे, जेवणाच्या वेळा तुमच्या ठराविक असू द्या, दररोज नेमक्या वेळेलाच तुम्ही जेवलं पाहिजे. ब्रेकफास्ट असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण हे ठराविक वेळेला करा आणि 2 जेवणाच्या मध्ये अजिबात कुठल्याही पदार्थाचं सेवन करू नका. जर भूक लागलीच तर तुम्ही फक्त पाण्याचं सेवन करा. आठवी महत्वाची टीप आहे, दिवसभर एक ठिकाणी बसून राहणं आवर्जून टाळा. जर तुमचं कामच एक ठिकाणी बसून राहण्याचं असेल, कॉम्प्युटरचं काम असेल, ऑफिसमध्ये तुम्हाला काम करावं लागत असेल तर दर 1 तासाला, 1.5 तासाला, 2 तासाला छोटा छोटा ब्रेक घ्या आणि अशा प्रकारे स्ट्रेचिंगची एक्सरसाइज किंवा साधी वॉकिंग तुम्ही करू शकता. नववी महत्वाची टिप्स आहे ती म्हणजे तुम्हाला येणाऱ्या ताणतणावाचं व्यवस्थित नियोजन करा. त्यासाठी तुमचे छंद जोपासा, योगा, प्राणायाम, ध्यानधारणा आवर्जून करा. समाधानी राहा, आनंदी राहा. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा जास्त विचार करू नका, ज्यांचं नियंत्रण आपल्या हातातून सुटून गेलेलं आहे आणि ज्या गोष्टी आपल्या हातातच नाहीत भविष्यामधल्या, त्याची देखील जास्त चिंता करत बसू नका. आणि दहावी सगळ्यात महत्वाची टिप्स आहे ती म्हणजे आता सांगितलेला व्यायाम आणि आता सांगितलेल्या ह्या टिप्स दररोज तुम्ही फॉलो करा. त्याच्यामध्ये सातत्य ठेवा, कंटिन्युटी ठेवा. बऱ्याचदा आपण जोशमध्ये व्हिडिओ ऐकला की 1-2 महिने करतो आणि परत ते सोडून देतो, परंतु आयुष्यभरासाठी तुम्हाला जर तुमची ढेरी कमी करायची असेल, तुम्ही तुमचं फिटनेस तुम्हाला मेंटेन करायचा असेल आणि त्यासोबतच तुम्हाला शारीरिक आणि मानसिकरित्या तंदुरुस्त राहायचं असेल, आजारांच्या पासून दूर राहायचं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही दररोज सातत्यानं नियमित करा. एखाद्या दिवशी कधीतरी चुकलं तर ठीक आहे, परंतु एक एक महिना 15-15 दिवस याच्यामध्ये खंड अजिबात पडू देऊ नका. आणि आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कोणतं आहे हे कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. थोडंसं अवघड आहे पण तुम्हाला नक्की जमेलच. तर नक्कीच मित्र हो, हे 6 महत्वाची योगासनं आणि 1 प्राणायाम आणि 10 महत्वाच्या टिप्स तुमच्या पोटाचा घेर नैसर्गिकरित्या अगदी महिनाभरातच खूप चांगल्या प्रकारे कमी करण्यासाठी मदत करतील याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची देखील मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या फायद्याची महत्वाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.